महाकुंभात एक बाबा व्हायरल होतोय, पण तो कोणत्याही मठात वाढलेला नाही. उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे सुरू असलेल्या महाकुंभ दोन हजार पंचवीसमध्ये लाखो साधू, संत, ऋषी आणि भक्तांचा महासागर उसळला आहे. पण या गर्दीत सध्या बिझनेस बाबा नावाच्या एका बाबाची जोरदार चर्चा आहे. कारण या बाबाने तीन हजार कोटींची संपत्ती, लक्झरी गाड्या, महालासारखे बंगले आणि भोगमय आयुष्य सोडून संन्यास स्वीकारला. तो कोणी सामान्य साधू नाही. काही महिन्यांपूर्वी तो एका मोठ्या कॉर्पोरेट साम्राज्याचा सर्वेसर्वा होता. त्याचे जगभरात व्यवसाय पसरलेले होते. खिशात पैसा, हाताखाली हजारो कर्मचारी आणि संपूर्ण ऐशोआरामी जीवन. पण आता तो कुंभमेळ्यात भगव्या वस्त्रात बसलेला दिसतोय, शांत, समाधानी आणि मोहमाया सोडलेला. एका रात्री एका मोठ्या कॉर्पोरेट डीलनंतर तो आपल्या महालासारख्या व्हिलामध्ये शांत बसला होता. त्याच्या हातात महागडी वाईन, आजूबाजूला आलिशान वस्त्र, ब्रँडेड घड्याळं आणि सुखसुविधांनी भरलेलं जग. पण तरीही तो बैचेन होता. त्याच्या मनात एकच प्रश्न घुमत होता, हे सगळं असूनही मी आनंदी का नाही? त्या रात्री मी झोपू शकलो नाही. स्वतःला विचारू लागला, शंभर कोटींची गाडी, हजार कोटींचा बिझनेस, पण समाधान कोठे आहे? अचानक एका संतांच्या वचनाची आठवण झाली. जेव्हा माणूस स्वतःला हरवतो तेव्हा त्याला स्वतःचं सत्य सापडतं. आणि त्या क्षणी त्याने निर्णय घेतला, संपत्तीचा त्याग आणि वैराग्याचा मार्ग. काही दिवसात त्याने आपल्या कंपनीतील भागीदारांना बोलावलं आणि सांगितलं, मी हे सगळं सोडून संन्यासी होण्याचा निर्णय घेतलाय. कोणालाही विश्वास बसेना. कुटुंबियांनी रोखण्याचा प्रयत्न केला, मित्रांनी वेडं म्हणायला सुरुवात केली, पण तो ठाम राहिला. त्याने त्याच्या नावावरील संपत्ती दान केली, गाड्या विकल्या आणि फक्त एक जोडी भगवी वस्त्र घेतली. आणि आज तो महाकुंभाच्या पवित्र संगमात बसला आहे, पूर्ण समाधानी, शांत आणि मुक्त. या बाबाची कहाणी समजताच लोक त्याच्या दर्शनासाठी गर्दी करू लागले. अनेक जण विचारतात, हे शक्य आहे का? इतकं सगळं सोडून संन्यास घेणं खरंच सोपं आहे का? त्याचं उत्तर मात्र थोडंसं गूढ आहे. तो फक्त हसतो आणि म्हणतो, संपत्तीला पकडून ठेवायचं की स्वतःला शोधायचं हा निर्णय प्रत्येकाचा असतो. त्याच्या व्हिडिओ इंस्टाग्रामवरील डेली ओव्हरडोज या पेजवर शेअर होताच तो तुफान व्हायरल झाला. खरंच असं काही घडू शकतं का? काही जण त्याच्या निर्णयावर विश्वास ठेवत नाहीत. काहींना तो नवसन्यासी वाटतो, तर काही जण त्याला आधुनिक युगाचा गौतम बुद्ध म्हणतायत. पण बिझनेस बाबा मात्र शांत आहे. संपत्ती कमावणं सोपं असतं, पण त्याग करणं हेच खरं धैर्य.